एकदम बस, पाय पण रिलॅक्स.
गोळ्या आणि पेन किलर देणे, बस.
हा.
याच्यावर ते
असं एक तरी मला डॉक्टर सापडून दाखवायचं जो बिना पेन. आता हे तुम्ही सायटिका जे मी तुम्हाला मी नियम पथ्य सांगणार ते आयुष्यभर लक्षात ठेवायचे.
हो.
इथे दुखतंय ना?
हं.
आता तुमचा मानेपासून हा दुखतो इथे.
हो.
बरोबर? आणि कमरेपासून हा पाय दुखत असेल इथे दाबलं तर.
हां, दुखतो.
हा नाही दुखत. उठून बसा.
इथे जास्तच वेदना होते, म्हणजे असं समजा हात वगैरे टेकला गेला तरी इथे दुखतं ते लगेच.
ओके. हां, ओके. आता मला काय काय त्रास होतो ते स्पष्ट सांगा. इकडे तोंड करा असं माझ्याकडे. हा. कधी कधी बसून त्रास होतो, कधी पडले, हाताला कसा त्रास होतो, कमरापासून पायाला कसा त्रास होतो ते सांगा मला.
मी 10 नोव्हेंबरला आम्ही कर्नाटक टूरला गेलो होतो.
ओके.
तर ते टुरिस्ट बसच्या खालच्या स्टेपवरून शूजचा पाय स्लिप झाला आणि डायरेक्ट मी कमरेवर आदळली खाली.
हां. ओके. हां.
मग थोडंसं 5 मिनिटानंतर उठून उभी राहिली.
हां.
तर मोशनमध्ये आली मी, तर फिरलं गेलं ते दिवसभर. आणि संध्याकाळी मग हॉटेलवर गेल्यानंतर असं कुशीवर वळताना त्रास होत होता फक्त.
ओके.
दिवसभर मोशनला नाही त्रास झाला.
हम्म.
मग ते तरी पण म्हणजे पेन किलर नव्हती घेतलेली, त्याला वोलिनी स्प्रे वगैरे असं लावून ते टेम्पररी ते 10 दिवस पास केले.
हां.
आल्यानंतर आम्ही डॉक्टर गिरीश अवताडे ऑर्थोपेडिक त्यांच्याकडे गेलो. त्यांनी CT scan वगैरे केलं आपलं.
ओके.
त्यांनी सांगितलं की असं असं ते L5 ला गॅप आहे.
ओके.
मग ॲडमिट होतो, 5 दिवस ट्रॅक्शन दिलं त्यांनी.
हम्म.
आणि मग तो घरी आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की जड वगैरे उचलायचं नाही काही असं.
थोडं जोरात बोला. हां.
तर
जोरात बोला थोडंसं. हां.
तर मग त्यांनी सांगितलं की जड उचलायचं नाही, वाकायचं नाही. मग तेवढे प्रिकॉशन्स मी पाळल्या.
हां हां. ओके.
आणि साधारण 18-19 जानेवारीच्या सुमारामध्ये हा हात मला इथे दुखायला लागला.
ओके.
तर मला वाटलं थोडंसं की काही असेल म्हणून मी त्याला परत मूव वगैरे लावणं हे ते असं सगळं हे केलं.
हां.
पण मग ते टेम्पररी व्हायचं किंवा गरम पाण्याने शेकणं, ती जेलची बॅग असते ना गरम पाण्याची, त्याच्याने केलं, पण तरी काही मग असं थोडंसं असं हात वगैरे वर जात होता.
बरोबर. कमी.
आणि मी म्हणजे मला कोणी सांगितलं नाही, पण मला असं वाटायचं की या हाताला आपण थोडंसं फिरवलं पाहिजे.
हां हां. ओके.
मग मी ते असे माझे माझे एक्सरसाइज वगैरे करत होते.
पण काय होतं ते समजलं नाही. ते हे हाताचं दाखवलं डॉक्टरांना तुम्ही?
हां, नाही. नाही दाखवलं.
नाही दाखवलं. आता मी काय सांगतोय नीट ऐका. तुम्ही ज्यावेळेस पडले तर त्यावेळेस तुमच्या कमरेमध्ये L4 5 L5 S1 मध्ये प्रॉब्लेम झाला.
हां. हां.
त्याच वेळेस C4 5 C5 6 मध्ये पण प्रॉब्लेम.
हो.
आता दोन्ही ठिकाणी डिस्क नॉर्मल खाली सरकली, म्हणजे जागा सोडली त्या डिस्क. जसं की एखादी फोर व्हीलर आहे, खड्ड्यात गाडी आदळते, अलाइनमेंट बिघडतं. पण अलाइनमेंट बिघडलं ना लगेच चाक नाही घसत, की बुवा लगेच प्रॉब्लेम नाही येत.
हां.
तसं तुमची डिस्क त्यावेळेस स्लिप झाली, म्हणजे जागा सोडली. पण जसं जसं त्याच्यातली जी गादी असते घसणार, बाहेर येणार, त्याच्यानंतर त्याच्यातली जी सर्वायकल नावाची नस आणि सायटिका नावाची नस या दोन्ही दबत चालल्या आणि तिथून ब्लड सर्क्युलेशन कमी दाबत होत चाललं. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, परत बाहेर आलेली गादी लेवलला येईल, तेव्हा ही गोष्ट क्लिअर. आता मानेचा जो प्रॉब्लेम आहे तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला होत नाही, म्हणून मानेपासून ही जी नस ही दबते, दाबते आणि हीच ती इथेच दबली गेली. म्हणून डोक्यावर ठेवलं हात बरं वाटतं, खाली ठेवलं की कळ लागते. जास्त चालवलं किंवा जास्त हेवी काम केलं हात सुजणार, दुखणार, कळ लागणार. या कुशीवर झोपले का हात जड पडतो, बधीर पडतो किंवा मुंग्या.
या कुशी.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. आणि ह्याच गोष्टी तुमच्याकडनं काही चुका झाल्या म्हणून परत वाढलं, म्हणजे या कुशीवर जास्त झोपण्यात आलं, उशा दोन दोन घेण्यात आलं किंवा
नाही, उशी तर घेतच नाही, पण या कुशीवर झोपलं जातं.
थोडंफार झोपण्यात आलं, मानेला झटका दिला, याच्यापैकी एखाद्या काही एक दोन चुका असते त्याच्याने तो त्रास होतो. बादली वगैरे उचलली, हेवी उचललं, त्याच्याने तो त्रास वाढत जातो. तसं कमरामध्ये L4 L5 मध्ये तसं डिक खाली सरकली, पण त्याच्यानंतर गादी जशी जशी बाहेर येईल तशी ती नस दबली जाते. म्हणून कमरापासून पाय दुखेल, जड पडेल, जास्त उभं राहिले, जास्त मांडी घातली, जास्त गुडघ्या बसले, पायाला मुंग्या येणार, जड पडणार, बधीर पडणार. त्याला LS sciatica problem, याला वरती सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, असे दोन प्रकार. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात ओके. पण याला नियम आहे, नियमात राहिले ते ओके, नियम नाही पाळला परत त्रास होतो. मानेचे नियम वेगळे, कमराचे नियम वेगळे आणि थोडे दिवस पोटाचे वेगळे. पथ्य मानेसाठी उशा दोन दोन घेणं, दोन्ही खांद्यावर झोपणं, डोक्यावर वजन, खांद्यावर वजन, उठताना वजन, हात खाली टेकवणं बंद. थोडे दिवस, थोडे दिवस उशी पातळ चालते, नाही घेतली तरी त्रास, तरी त्रास.
उशा घेतच नाही. नाही घेतली तर त्रास होतो.
तुमचा दंड आहे, दाबल्यानंतर जेवढा तयार होतो तेवढी उशी पाहिजे. कमरासाठी वेगळे नियम, पालथं झोपायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही, 15 ते 20 किलोच्या पुढे. जाड गादी, जाड सोफ्यावर बसायचं, झोपायचं. कमराचा बेल्ट लावल्याशिवाय प्रवास करायचा नाही, काम करायचं नाही, जास्त वेळ उभं राहायचं. थोडे दिवस आंबट वातळ खा, गॅस होईल, पित्त होईल, अशा गोष्टी खायच्या. नंतर मी सांगेल तेव्हा ते सगळं चालेल. ठीक आहे, पालथं झोपा.
तर या हाताचं आणि इथे दुखतं.
हां, ते सगळं बंद होईल. झोपा पालथं, डोकं तिकडे पाणी.
प्रवास
प्रवास करायला बेल्ट लावूनच करायचं. कमराचा बेल्ट आहे तुमच्याकडे?
आहे.
हां, LS belt दिला असेल.
खाली करू का?
हां, खाली पाठीमागे.
जास्त ते म्हणून जरा.
ते ऑपरेशन वगैरे काय, BP, diabetes?
नाही. Diabetes आहे.
हां, हात खाली लूज. हे जे तुम्हाला सगळे नियम पत्ते सांगितले, नंतर माझ्या चॅनलला जाऊन तो व्हिडिओ बघायचा, कायम कायम बघायचा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी परत परत रिन्यू होऊन जातील.
बरं.
आपलं स्वतःच युट्यूबला.
हां, हो.
लूज थोडा लूज. आता ही तुम्ही सायटिकाचा कमरेचा MRI केला, मानेचा MRI केला, त्याच्यानंतर ज्या गोष्टी MRI मध्ये स्पष्ट होतात हे तुम्हाला मी डायरेक्ट सांगतो काय झालं काय.
हा.
वाटलं तर जाऊन MRI करायचं, मी सांगितलेलं चुकीचं नाही केलं, तुमचे पैसे मी भरतो <laughs> हातखाली.
अगदी बरोबर.
ते मला लाईव्ह सांगतोय.
अगदी बरोबर.
असा कोणताही मला डॉक्टर सापडून दाखवायचं, तो लाईव्ह एवढं गॅरंटी सांगतो. हा
You are great.
बाकीचे पहिले तुम्हाला खर्चात पाडतील, पहिले MRI करा, 7-8 हजार रुपये खर्च करा.
हे जे आपलं नॉलेज करणं काय होतं, काही भरपूर वर्षात शिकलो तुमच्याकडे येऊन.
हा माझ्याकडे हा आता माझ्याकडे जवळजवळ 4,500 प्लस ऑपरेशन कॅन्सल झाले. म्हणजे एका पेशंटला लाख 1.5 लाख खर्च असं त्रास केवढा होतो.
हा, मग काय त्रास केवढा होतो. त्याच्यातून मुक्त करणे म्हणजे पुण्य काम होतं.
असं एक तरी मला डॉक्टर सापडून दाखवायचं जो बिना पेन किलर स्टेरॉइडचं 3 दिवसाच्या आत पेन गायब करतो. मला एक तरी महाराष्ट्रामध्ये, आणि ते पण बिना MRI एक्सरेचं रिपोर्ट न रिपोर्ट काढतो.
नाही, शक्यच नाही. त्यांच्या कॅल्शियमच्या गोळ्या आणि पेन किलर देणे बस, याच्यावर ते दुसरं काहीच देत
हा हा दुसरं काहीच नाही. थोडं पाय असं बसा बसा तुम्ही फक्त पाय तिकडे रिलॅक्स, घाबरू नका, इकडे मान करा. आणि सगळ्यात महत्वाचं, एक जरी मला डॉक्टर सापडून दाखवायचा, त्याला 8-10 वर्ष झाले आणि त्यांनी पहिल्या दिवसापासून 200 फी ठेवली, 10 वर्षानंतर पण 200 फी, असं एक तरी सापडून दाखवायचं.
नाही.
हा
ते तर शक्यच नाही, भारतात नाही शक्य.
ते पण पॉप्युलर. हा आता माझ्याकडे जवळजवळ 70-80 पेशंट दिवसाला, त्यावेळेस 1-2 पेशंट होते त्यावेळेस पण 200 फी होती, आता पण 80-90 पेशंट, आता पण 200. असं एक तरी मला सापडून दाखवा.
म्हणजे
हे मी समाजसेवा म्हणून करतोय म्हणून.
त्याचा त्रास असं नाही.
हा कुशल झोपा, माझ्याकडे झोपता. आणि सगळ्यात महत्वाचं, मी तुम्हाला निदान हे परमनंट आयुष्यभरासाठी देतो, हे रेकॉर्डिंग करून वगैरे.
हा, हा,
हेच बाकीचे डॉक्टर काय संबंध असतो की तुम्ही आमच्याकडे परत परत आले पाहिजे आयुष्यभर.
हा. हो, पुन्हा
माझं असं म्हणणं आहे की तुम्ही माझ्याकडे एकदा आले, आयुष्यभर परत माझ्याकडे नाही आले पाहिजे, पण तुम्ही 10 पेशंट घेऊन आले पाहिजे.
हा,
खरं की अच्छा हां
खरं माझी बहीण तुमच्याकडे आलेली होती, तिला फरक पडला म्हणून तिने सांगितलं.
रिलॅक्स ओके. मुळात हाडाचा आजार हा परमनंट बरा होत नाही, तो 20% शिल्लक राहतो. पण त्या 20% साठी हे सांगितलेले नियम पाळले तो 10% पण त्रास देतो. म्हणून मी मगाशी काय सांगितलं, तुम्ही जर नियम पाळले तुम्हाला मरेपर्यंत इलाज करायची गरज, पण नियम नाही पाळला तुम्ही किती इलाज करा उपयोग. कुठं इकडे डोकं पाहिजे, डोकं इकडे पाहिजे, इकडे माझ्याकडे तोंड करा.
हो. हो.
मॅडम करा असे. बस, रिलॅक्स एकदम. बस, पाय पकडा वर, सरळ झोपा. थोडंसं इकडे सर. वरती मान उचला, खाली मान. रिलॅक्स. ओके. डोकं तिकडे, पाय. हां, तुम्ही बसा 5 मिनिटं बाहेर, बोलू शकता. उशीर वाटतं. कंबर, डावा पाय, मग मान दोन्ही हात. पहिले कमरेला पायाला लावा, मग बंद करू.